नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला शाही पनीर मसाला ही रेसिपी दाखवणार आहे. शाही पनीर मसाला बनवण्यासाठी 600 ग्राम पनीर घेतलेलं आहे. त्यातील अर्ध पनीर मी तुकडे करून घेतलेलं आहे आणि थोडं पनीर मी किसून घेतलेलं आहे. या शाही पनीर मसालाच्या ग्रेव्हीसाठी 20 ते 21 काजूगर 2 तास पाण्यात भिजत घालून ते आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 9 मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईज कांदे सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. काजूगर आहेत त्यांची पेस्ट करून घेतलेली आहे, कांद्याची पण पेस्ट करून घेतलेली आहे आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. या ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी 2 चमचे धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि 2 चमचे आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. ग्रेव्हीच्या फोडणीसाठी 2 तेजपत्त्याची पानं कापून घेतलेली आहेत, 5 काळी मिरी घेतलेली आहे, 1 चक्रफूल घेतलेलं आहे, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 मसाला वेलची घेतलेली आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये फोडणीसाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावर दालचीन, चक्रफूल, मसाला वेलची, लवंग आणि काळी मिरी घालत आहे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेत आहे.
आता ह्या गरम झालेल्या तेलामध्ये कांद्याची पेस्ट घालत आहे. कांद्याच्या पेस्टबरोबरच आलं, लसूण आणि मिरचीचीही पेस्ट घालून सर्व एकत्र परतून घेत आहे. कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट छानपैकी भाजलेली आहे. या मसाल्यातून तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला छानपैकी भाजलेला आहे. या मसाल्यांमध्ये हळद घालून तीही या मसाल्यांबरोबर परतून घेत आहे. आता हिंग घालून तोही या मसाल्यांबरोबर परतून घेत आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये धणे पावडर घालून तीही परतून घेत आहे. आता यामध्ये जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालून हे सर्व मसाले परतून घेत आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये तमालपत्र घालत आहे. सर्व मसाले छानपैकी भाजून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी घालत आहे. या मसाल्यामध्ये टोमॅटोची प्युरी एकजीव करून घेत आहे.
यामध्ये पेलाभर गरम पाणी घालून ढवळून घेत आहे. या ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी थोडीशी साखर घालत आहे. टोमॅटोची ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये काजूची पेस्ट घालून ग्रेव्ही ढवळून घेत आहे. ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे. तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये पनीरचे तुकडे आहे ते घालत आहे. सर्व पनीरचे तुकडे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेत आहे. ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी किसलेला पनीर घालून ग्रेव्ही नीट ढवळून घेत आहे. छान अशी शाही पनीर मसाल्याला उकळी आलेली आहे. छानपैकी शाही पनीर मसाला तयार झालेला आहे. तर कढईला झाकण लावून गॅस बंद करत आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असा शाही पनीर मसाला तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.